प्रभूजी नमस्ते. बसले? काय म्हणता?
काय नाही, बसलो कुत्र्यावर.
कुत- कुत्रेवानी बसले? कुत्रा काऊन म्हणता आपल्याला स्वतःला तुम्ही?
असं.
हा?
असं.
असंच म्हणजे खरा खाऊन राहिले. काय नाव आहे तुमचं पूर्ण?
गुणवंत.
पूर्ण नाव सांगा.
गुणवंत रामचंद्र आवडे.
गुणवंत रामचंद्र आवडे. कुठले, इथलेच आहे का तुम्ही?
इकडे.
आमची प्रभुसेवा संस्था आहे, तर तुमच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती कळलेली आहे. त्यांची तब्येत वगैरे, कपडे वगैरे, केस वगैरे वाढलेले आहे. तुमची सेवा करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
सांगा ना.
काही नाही, थोडे केस कापून देतो, दाढी करून देतो आणि कपडे चेंज करतो. ठीक आहे, चला.
नाही,
चला.
हो.
चला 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 चला.
हो.
काय होत नाही.
काही नाही करत, चला. थैला घ्या, थैला.
अरे काहीच करत नाही.
चला, असे करतो.
नाही, हे
कुठं नाही, कुठंच नाही. इथं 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 शांत राहिलं तर सगळं बरोबर होईल, नाही तर आम्ही जबरदस्तीने मग आम्ही आमच्या संस्थेमध्ये घेऊन जातो.
काय करतो मी? माझं घर नाही बरं.
आता घर आहे ना, हा, चला चला.
कोणा- कुठं निघालं?
चला. घरामध्ये.
काय नाही?
ए, इथं इथं चालवा. हा, चला चला, हा चला या. सोडतो सोडतो, हा, जरा कटिंग करू नका.
कटिंग करू कटिंग करू कटिंग करू कपडे
चला. चला.
नाही कर, नाही कर.
मी करून देतो म्हटलं तर आम्ही तेवढ्या दुरून आलो. चला चला.
का गाडी चालू का गाडी?
चला. चला चला.
चल चल. अरे चाल ना, काहीच करत नाही.
काही नाही, काही नाही करत, काही. मी हात सोडतो, सोबत येत असेल तर हात सोडतो.
सोड, सोड, सोड.
हा चला, जा, नाही जा.
ए, काय? चला काय?
आमचं कामच ते आहे, आमचं आमचं कामच ते आहे.
कोणते कोणते काय काय आम्ही दाढीकडे करू न्या- हो, बस, पोलीस
नाही तर आम्ही पोलिसला बोलवतो. पोलिसला बोलवलं का पोलीस पकडून नेते मग. बस या.
नाही नाही, काय कोण बोलवत नाही, बोलवत नाही.
जबरदस्ती नाही करत मग.
नाही नाही नाही, मी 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 करत नाही फर्द ते.
करावंच लागेल.
ते माहिती आहे का, तो तुम्हाला लाईट लागले ते दाढी कटिंग करून न्यायचं मला संतेल तिकडे न्यायचं.
बसा. नाही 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 नाही
का- कापाचो.
नाही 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 नाही.
नाही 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 नाही
दुसऱ्या गावचे लोक आहे ना.
नाही नाही.
नाही.
बस
बस बस, काय होत नाही.
नको नको, कापून जा द्या, बसून जा मग, काही ना.
बस
बस खाली बस.
हा बस, बसून जा, काही ना.
बस बस, नाही काय होत.
बस बस.
नाही नाही.
तुला साफसुथरं करून देतो आम्ही. तुला एवढं समजत नाही का? एवढं घाण आहे तुझ्या डोक्यात. पाय बरं, ते किती खांडकं पडले.
बस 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 ना.
बस बस रे रे, बस रे रे. हे का काकाजी सांगत आहे, बस म्हणून बस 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 खाली बस.
बस.
नाही नेत ना.
नाही. थांब थांब थांब.
धागे धागे नको कापू, धागे नको कापू.
नाही नाही, हे कापून टाक.
अ, नाही नाही.
आमचं कामच ते आहे, आम्ही नेत नाही कोणाला.
हा, दुसरे- याला कपडे दे नवीन दुसरे
कटिंग केली नाही नाही नाही
कपडे घालून गेले
कपडे.
हे कपडे आहे कपडे नाही घालत, नाही कपडे आंघोळ नाही पाणी नाही करत.
अरे बस ना तो.
हा, आंघोळ नाही करत बस काय लागलं घरी
आपलं काढलं का सगळं?
हा, पैसे वगैरे आहे का?
घरी काय? ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, बाबा चाल बरं.
पैसे बोला बोला बोला.
बस ना रे बाबा, बस.
टाक टाक टाक.
काय घर नाही हे
होय, तुम्ही उठून जा आता.
घर नाही का? थांब.
हो थांब, आंघोळ होऊ दे.
हा, बस. पकडा हात, टाक घे.
हा घे.
येते येते.
थांब थांब.
हा, येते.
घेते घे, काही टेन्शन नाही.
बाबा आले तरी सांभाळून घेतो आम्ही.
ए माया,
हो येते, माळी येते, सगळंच येते. बस चुपचाप बस.
बस ना, बस ना तू.
बर, काय होत नाही, घे.
ओके.
बस बस थांब, थांब, मग सोड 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 तू हात सोड.
आता कुठं सुटते?
हात सोड, हात सोड.
आता चुपचाप राह.
हा हो, नाही तर नाही.
अहो काकी पाय मग संस्था मध्ये नेत आहे.
काय नाही.
नाही नेत.
हा नेते नेते.
नाही नेत, नाही नेत. हे नाही नेत ना.
नाही नेत, नाही नाही नाही
नाही नेत, नाही नाही म्हणलं ना.
नाही नेत.
हो काकी आहे.
आमची सं- आमची संस्था आहे.
का का
हा, थांब, थांब.
एकदम.
हे पॅन्ट काय कापत आहे?
अरे नवीन देतो तुम्ही.
अरे थांब.
नवीन देते, नवीन देत आहे, नवीन देत आहे, नवीन देत आहे म्हटलं तर
पॅन्ट पॅन्ट
नवीन देतात.
पॅन्ट आंघोळ
नवीन देत आहे.
थांब ना.
आंघोळ बिंघोळ नाही करत.
नको करू आंघोळ,
नाही.
नको करू. आहे ह्या टावेल आहे नवीन.
नवीन घे नवीन.
नवीन टावेल आहे.
हा.
हा, पुस, सोड, सोड, पुस, पुस, पुस.
अरे
हे ठेवून दे.
काय?
हे हे
सोडतो ना, पूछ ना पहिले.
हात हात सोड तू.
सोड ते. हा, हा, पुस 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 पुस.
हात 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 सोड.
हा.
थांब थांब, दोन मिनिट थांब.
हा, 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 हा.
हात सोड. कुठंच नाही मी फर्स्ट नाही, फर्स्ट नाही.
आहे, नको येऊ, नको येऊ.
हा ते काय
हा, नको येऊ. हा, ठेवते. सर्व धर्म समभाव प्रभू सेवा संस्था चंद्रपूर. आज आम्ही चंद्रपूरवरून भद्रावती तालुक्यामध्ये या सागरा गाव आहे. ह्या सागरा गावामध्ये अ, एक प्रभू आहे असे आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला दोन ते तीन महिन्याच्या पहिले फोटो आले होते, पण आमचं काही येणं झालं नव्हतं. आज आम्ही सागरा ह्या गावी आलेलो आहो आणि प्रभूला सेवा दिलेली आहे. सागरा हे गाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची भूमी आहे, संतांची. ना आज इथं आम्ही ह्या प्रभूला सेवा देण्याकरिता आलेलो. प्रभूजी, तुमचं नाव काय आहे पूर्ण?
काहीच नाही. मी माझं नाव गुणवंत आहे.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव रामकृष्ण पिंदोर.
पेंदोर. आमची प्रभू सेवा सं- संस्था आहे चंद्रपूर. आम्ही सेवा देण्यासाठी यांना आलो. आमच्या सेवेबद्दल काय तुम्हाला वाटते?
नाही नाही, चांगलं वाटतं, कारण अं, जे काय रंजले गांजले त्याशी मनी जो आपुले, असं अं, अं, तुकडोजी महाराज आपल्या गाडगे बाबाचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे सेवा व्यवस्थित आहे आणि जे रंजले गांजले ज्या प्रत्येक गावामध्ये खेड्यामध्ये जे आहे लोक, त्याची सेवा करणे आपल्या मानवाचंच काम आहे.
बहुत बहुत धन्यवाद सर.
हा.